साहिलचा सत्कार आणि पेढा भरवताना राजमाता पतसंस्थेचे संचालक उमेश मडके व त्यांच्या पत्नी प्रतिभा मडके आपल्याला दिसत आहेत.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वांचे स्वागत. आज आपण माण तालुक्यातील लाडेवाडी येथील साहिल शंकर लाडे यांच्याकडे आलेलो आहे. साहिलने JEE या परीक्षेतून IIT साठी त्याची निवड झालेली आहे. सातारा जिल्ह्यात त्याचा प्रथम क्रमांक आहे आणि देशामध्ये तो 345वा क्रमांकाने आलेला आहे. सर्वप्रथम साहिलचं मनपूर्वक अभिनंदन. साहिल, तुझा शैक्षणिक प्रवास कसा सुरू झाला?
माझं पहिले ते दहावीचं शिक्षण कराड येथील जागृती विद्यामंदिर बनवडी येथे झालं. तिथेच माझा शैक्षणिक पाया भक्कम झाला. त्यापुढे 11वी 12वी हे दोन महत्वाची वर्ष माझी Ligade Patil junior college of science Karad येथे झाली. तिथे माझं JEEचं प्रशिक्षण पूर्ण झालं आणि त्यानंतर मी या परीक्षेसाठी सामोरे गेलो.
बरं, एक सांग, JEE तुझी ही परीक्षा आहे, तर तू कशा पद्धतीने अभ्यास करत होतास?
JEE या परीक्षेचा अभ्यास जसा आपला 11वी 12वीचा सिंपल बोर्डाचा अभ्यास असतो त्यापेक्षा वेगळा असतो. 11वी 12वीच्या सिलेबस प्रमाणे म्हणजे त्या सिलेबसमध्ये थोडा भाग असतो, पण त्यासोबत आणखी काठिण्य पातळी याची खूप असते. जगातील सर्वात कठीण परीक्षांमध्ये ही परीक्षा मानली जाते. या परीक्षेमध्ये MCQ type question असतात, त्याचबरोबर असे क्वेश्चन असतात ज्यांचे आन्सर आपल्याला लिहायला लागतात. त्यामुळे या परीक्षेची काठिण्य पातळी खूपच वाढते. मग त्यासाठी आपल्याला एक तर सिलेबस वेळच्या वेळी कंप्लीट करायचा असतो आणि त्यानंतर त्याची भरपूर अशी प्रॅक्टिस करायची असते. मग हे सगळं आमच्या कॉलेजमध्ये करून घेतलं गेलं. शिक्षकांनी वेळच्या वेळी सिलेबस कंप्लीट करून घेतला आमच्याकडून, रिव्हिजन चांगल्या पद्धतीने घेतली आणि त्यानंतर खूप असे क्वेश्चन पेपर्स घेतले, त्यामुळे आमची प्रॅक्टिस झाली. त्यामुळे हे यश मी मिळवू शकलो.
तुला असं यश मिळेल असं वाटलं होतं का?
हे यश माझ्यासाठी नवीनच होतं. म्हणजे असं मी काही एक्सपेक्ट केलं नव्हतं की माझा एवढा एवढा रँक येईल किंवा काय होईल. फक्त मी आपल्याला JEE परीक्षा क्रॅक होईल एवढा कॉन्फिडन्स माझ्याकडे होता, पण इतका रँक येईल असा कॉन्फिडन्स नव्हता.
बरं, एक दुसरा एक प्रश्न आहे. खरं तर तू माण तालुक्यातला आहेस, लाडेवाडी गाव तुझं आहे, मग तुला कराडला काय तिथं जाण्याचं कारण पडलं?
माझ्या पप्पांचं म्हणजे वडिलांचं मूळ गाव हे लाडेवाडीच. वडील माझ्या शिक्षणासाठी कराडला गेले, त्यांच्या शिक्षणासाठी, आणि त्यानंतर तिथेच नोकरीसाठी लागले. कारण लाडेवाडी म्हणजे हा खूप दुर्गम भाग, माण तालुक्यातील दुष्काळी पट्टा. इथे शिक्षणाच्या सोयी खूप कमी आहेत, तसेच रोजगारही नाही. त्यासाठी माझे वडील कराडला गेले आणि आमच्या शिक्षणाची सोय व्हावी म्हणून कराड इथे स्थायिक झाले.
त्यामुळे माझं देखील शिक्षण कराडमध्येच झालं.
साहिल, तुझे मार्गदर्शक शिक्षक कोण आहेत?
या वाटचालीमध्ये मला मार्गदर्शन करताना आमच्या कॉलेजचे संस्थापक बाजीराव पाटील सर तसेच उपसंस्थापक विजय लिगाडे सर यांनी मला मार्गदर्शन केलं. त्यासोबत आमचे विषय शिक्षक म्हणजे गणितासाठी आमचे सागर सर होते, तसेच फिजिक्ससाठी जिमी सर होते, मुकेश सर होते आणि केमिस्ट्रीसाठी आम्हाला राजकुमार सर आणि गायकवाड सर होते. यांनी भरपूर असं मार्गदर्शन केलं.
साहिल, जी मुलं आता JEE ही परीक्षा देणार आहे, तर त्या मुलांना तू काय सांगू शकतोस?
JEE ही परीक्षा 12वीच्या मुलांसाठी अत्यंत महत्वाची आहे, कारण ह्याच्यातून आपलं पुढचं करिअर डिसाईड होणारी ही परीक्षा आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी सुरुवातीला निर्णय घेतानाच याचं प्रिपरेशन कसं करायचं याचा कम्प्लीट प्लॅन बनवून ठेवला पाहिजे. आपल्या शिक्षकांचं मार्गदर्शन वेळोवेळी घेतलं पाहिजे, त्यांच्याशी नेहमी कॉन्टॅक्टमध्ये राहिलं पाहिजे. आपले जे काही डाऊट्स असतील, मग ते अभ्यासा रिलेटेड असतील किंवा इतर काही डाऊट्स असतील, ते नेहमी शिक्षकांशी कनेक्ट राहून त्यांना विचारले पाहिजे, त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. आणि हा कंप्लीट 2 वर्षाचा प्रॉपर प्लॅन बनवूनच हा अभ्यास केला पाहिजे. असं नाही की JEE परीक्षा उठून आपण देऊ शकतो, ही जगातली काठिण्य पातळीची परीक्षा आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. तसेच आपण या 2 वर्षामध्ये जेवढा आपण सोशल मीडियापासून लांब राहू तेवढा आपल्या रँकमध्ये इम्प्रुव्हमेंट होऊ शकते असं मला वाटतं. मी स्वतः या 2 वर्षांमध्ये एकदाही फोनला हात लावला नव्हता, तेव्हाच मी एवढं तरी यश संपादन करू शकलो. आणि प्रत्येक यामध्ये या जर्नीमध्ये आपल्याला जेवढ्या लोकांचं मार्गदर्शन मिळेल तेवढं आपलं इम्प्रुव्हमेंट होत जाते, तेवढी आपली प्रगती होत जाते. त्यामुळे आपण सर्वांचं मार्गदर्शन नेहमी घेतलं पाहिजे.
पण तू ही परीक्षा तुझ्या मनात का द्यावी?
ही परीक्षा कठीण आहे ह्यामुळेच मी ही परीक्षेचं चॅलेंज स्वीकारायचं ठरवलं. जगातील सर्वात कठीण परीक्षा आहे ती आपण जर क्रॅक करू शकलो तर जो कॉन्फिडन्स येईल तो इतर कोणत्याही गोष्टीतून येणार नाही असं मला वाटलं, म्हणून मी याकडे वळलो. तसेच मला गणित विषयाची पहिल्यापासून आवड होती आणि JEE परीक्षा गणित विषयाच्या निगडीत आहे, त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो. त्यामुळे आपण तिथपर्यंत पोहोचायचं ही जिद्द मनात होती. तसेच घरचं वातावरणही त्यासाठी सपोर्टिव्ह होतं, त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो.
साहिल, तुझी JEE मधून IIT साठी निवड झालेली आहे, तर तुझं पुढचं ध्येय काय आहे?
यापुढे मला बीटेक करायची खूप आवड आहे. ती मी 4 वर्ष बीटेक साठी माझे देणार आहे आणि त्यापुढे मला स्पर्धा परीक्षांची आवड आहे, त्याकडे वळण्याचा माझा प्लॅन आहे, ते देखील मी ट्राय करेन. पुढे मला आपल्या भागातील विद्यार्थ्यांसाठी काही करण्याची जर संधी मिळाली तर तेही मी करेन.
आता आपल्याशी बोलत आहेत साहिलचे चुलते दिनकर लाडे. साहिलची निवड एवढ्या मोठ्या परीक्षेत झाल्यानंतर तुम्हाला काय वाटलं?
आमची पूर्वीपासून मनाची इच्छा होती की आपल्या घरातले चांगल्या उच्च शिक्षणात एखादा मुलगा तयार व्हावा, परंतु ते लवकर आम्हाला तिथे यश मिळालं. ते साहेबपासून आम्हाला ते यश मिळालं, तेव्हा आम्हाला सर्व कुटुंबियांना खूप खूप आनंद झालेला आणि आम्ही आता त्याच्या आनंदात सगळेजण एकदम स्फूर्तिदायक आहे. तर या शिक्षणाच्यासाठी आम्ही आमचे लाडेवाडी हे गाव 1999ला आम्ही त्याला सोडून दिले आणि तिथून आम्ही कराडला गेलो. कराडला रोजगार करणे आणि कुठे काय मिळेल ते काम बघणे, बाबा बघणे हे झालं. माझे थोरले बंधू पोपट लाडे व मी आणि माझा भाऊ बारका शंकर. शंकरला शिक्षणासाठी आम्ही त्याला तिथे कॉलेजात ग्रॅज्युएशन आर्ट्स सायन्स, सायन्सनं आमची शिकवायची ताकद नव्हती, तरी सुद्धा आम्ही त्याला आर्ट्स साईडने शिक्षण दिले. पुढे आम्ही हळूहळू ते शिक्षणासाठी मुलांच्याकडे लक्ष द्यावं लागलं. त्यातून आम्हाला मुलांचे शिक्षण घेत घेत 2004 पासून पुन्हा आम्हाला तेच मिळाले. मग आम्ही हळूहळू पुढे साहिल हा ज्यावेळी पहिलीला गेला त्यावेळेपासून आम्हाला त्याची उत्सुकता वाढली की बाबा हा पूर्ण तयारीनिशी आहे, म्हणून त्याच्यासाठी आम्ही सर्वांनी त्याला पाठिंबा केला.
साहिलची चुलती सुनीता लाडे आपल्या माणदेश भूषणशी बोलत आहेत. साहिलची निवड झाल्यानंतर काय वाटलं तुम्हाला?
आम्हाला फार आनंद झाला आणि आम्हाला असं वाटलं की म्हणजे आपण काय करतोय ते हे पोरांनी पण मनावर घेतलंय आणि शिकलेत बाबा. आपल्या हे करून शिकणं चालते पोर, आपली म्हणजे परिस्थिती बघून की आपण बाबा आपली आई वडील काय कष्ट करतायत, हे करतायत आणि त्यासाठी ना ती पण म्हणजे मन लावून अभ्यास करतात या, शिकतात या.
थोरले बंधू आपल्या माणदेश भूषणशी बोलताना काय वाटलं त्यांना साहिलच्या यशाबद्दल ते सांगत आहेत.
नमस्कार, मी किरण लाडे. मला एक खूप खूप आनंद झाला की माझ्या भावाने इथपर्यंत गाठायचं म्हणजे JEE परीक्षा पास होणं म्हणजे खूप अवघड आणि कठीण गोष्ट आहे. म्हणजे किती अभ्यास केला, खूप पोरं अभ्यास करतायत, एक एक दोन दोन अटेम्प्ट देतात, पण याने फर्स्ट अटेम्प्ट मध्येच हे क्रॅक केलेलं आहे. त्याच्याबद्दल मला खूप आनंद आहे. मीही स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतो, मलाही खूप प्रयत्न करतो मी. आणखी भरपूर अटेम्प्ट झालेले आहेत माझे पण, तरीही झालेले नाही. तरी पण त्याला पहिल्या ह्याच्यात झाले, त्यामुळे मला खूप आनंद होतो. मीही करतो चांगलं, मलाही अभिमान वाटतो. कधी कधी मी थकून गेलो तर त्याच्याकडे बघून मला आणखी उत्साह वाटतो की नाही, त्यानं केलं म्हणजे आपण पण केलं पाहिजे, त्यासारखंच आपण अभ्यास केला पाहिजे. आणि त्याचं मार्गदर्शन, त्याला मार्गदर्शन देण्याचं काम मीही करतो, घरातले सगळेच करतात, त्याचा मला अभिमान आहे.
ग्रामपंचायतीच्या हद्दीतील लाडेवाडी हे एक छोटंसं गाव आहे आणि याच गावातील साहिल आहे. शिक्षणासाठी त्याचा प्रवास कराडमध्ये झाला असला तरी लाडेवाडीसाठी एक यशाचा तो मानकरी ठरलेला आहे. हे यश मिळवल्याबद्दल साहिलचं अभिनंदन आणि त्याच्या भावी वाटचालीस Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा.